हॅलो, मी माया, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आम्ही सकाळी नाश्ता केल्यामुळे दुपारचे जेवणं खूप लेट केलेले. मग लेट जेवण केल्यामुळे रात्रीचं जेवण काही करू वाटत नव्हतं, एवढी काही भूक नव्हती आम्हा दोघांना पण. तर म्हटलं खिचडी रोज रोज तर खिचडी वरण भात तर खातोच, तर म्हटलं आज काहीतरी नवीन करावं. आणि आम्ही पुण्यात राहत असताना आमच्यासमोर एक काकू राहायच्या, ठोंबरे काकू म्हणून, त्या व्हिडिओ बघतच असतील. तर त्या खूप मस्त असं रव्यापासनं इन्स्टंट असे उत्तप्पासारखं बनवायच्या. उत्तप्पा तर नाही म्हणता येणार, पण सेम उत्तप्पासारखंच दिसतं म्हणून मी उत्तप्पाच बोलते आहे. तर एकदम छान होतं आणि कमी भूक असेल तर पटकनही क करायला मस्त आणि खायलाही खूप टेस्टी, काहीतरी वेगळं म्हणून म्हटलं की ते करावं, कारण घरात दही पण होती आणि रवा पण होता आणि जाडसर रवा यूज करायचा आहे. एक वाटी जर रवा असेल तर अर्धी वाटी दही घेऊन त्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करून ते अर्धा घंटा तरी ठेवायचं आहे पीठ झाकून. मग चांगला रवा फुलला जातो. मग त्यामध्ये आपण लसण, कोथिंबीर आणि मिरचीची पेस्ट, कांदा चिरून घेतला आहे, कोथिंबीर आणि जिरे हे मस्त टाकून मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता तव्याला तेल लावून त्यावरती मी अगदी आपण उत्तप्पाला कसं बॅटर टाकतो त्याप्रमाणे टाकायचं आहे आणि चांगलं एक साईड शेकली की मग दुसरी साईड शेकून घ्यायचं थोडंसं तेल टाकून. आणि माझा तवा खूप खराब झाला आहे, ते काही पण आपण त्यावरती करायला लागलं की लगेच चिटकायला लागतं. आणि आता आम्ही नवीन ठिकाणी शिफ्ट झालो आहे, तर मला इकडचं शॉप्स पण नाही माहिती कुठं आहेत काय आहेत. तर बघू कधी बाहेर गेलं तर मला दिसलं तर मग मी नवीन नॉनस्टिकचा तवा घेऊन येणार आहे किंवा ऑनलाईनच ऑर्डर करणार आहे. आणि शक्यतो पहिलं जेव्हा आपण रव्याचं जे करतो आपण उत्तप्पा, तर तो खालती चिटकायला लागतो. तर तवा चांगला गरम झाला की त्यावरती ते बॅटर पसरवून थोडा वेळ दोन ते तीन मिनिट त्यावरती झाकण किंवा आपण ताट त्यावरती झाकून ठेवायचं आहे. त्याने काय होतं, व्यवस्थित जो आपण उत्तप्पा बनवला तो व्यवस्थित निघला जातो.
अहो.
कसं झालंय?
छान झालं.
इकडे येऊन सांगा ना.
काय?
इथे येऊन सांगा ना.
काय घेऊन सांगू?
या तर. छान दिसतंय बघा तर.
काय?
कसं झालेलं?
छान झालेलं.
खरं? मग खाता का अजून एक?
नाही, तो रेकॉर्ड करते.
येस. हे बोलत होते की व्हिडिओ बनव, पण माझा नको बनवूस, तुझं तुझं बनव आणि तुझं तुझं टाक. पण त्यांना म्हटलं की फक्त व्हिडिओ बनवते, तुमचं असलेलं मी एडिट करेन आणि टाकेल. तर मी त्यांना काय आयडिया नसेल, पण मी टाकते आहे. घेऊन सचिनचं लग्न झालं.
हे असलं खाऊ खाऊ माझं पोट सुटत आहे बघ. असलं खाऊ खाऊ पोट सुटतंय म्हटलं.
मी नसल्यावर पण सुटलेलंच होतं.
पण मला व्हिडिओमध्ये नको घेऊस.
एकच क्लिप छान दिसतंय दिसतंय. चांगलं दिसतंय का? ही भाजी पण उरलेली
खाऊ ना मग.
छान होती, चुरून खाल्ली असती तर.
खायची होती.
खावा ना. ठेवा मग फ्रीजमध्ये आता. उद्या कोणता वार आहे? ही पण ठेवा.
भाजी देते फ्रीजमध्ये ठेवा.
हे पण ठेवा.
ते बाहेर पडले सांगायचं नाही का?
काय फिरा थोडस. आ माझा फोन फोन आला ना. आता सगळं टाक. हा
माझं पण पोट भरलं. ते एकामध्येच पॅक झालं माझं तर. I don't have enough space to have another one. I'm already occupied, totally full.
उद्या खासाल ह्याचं सकाळी?
Hmm?
सकाळचं सकाळी बघू आता, रात्रीच नाही सांगू शकत.
नाश्ता नाश्त्याला घेऊन जा बाबा.
उद्या नाही जाणार.
नाही ना खरं मी लय वेळ झोपेल नऊ वाजेपर्यंत.
असं पण ते आर सी बुकचं मी तर बघितलो. ते घरचं फॅमिली आर सी बुक नाही तर घरी शायद नंबर बिंबर दाखवतो. कार्ड नाही, आर सी बुक म्हणजे असं एक लेटर टाईप येते निळ्या कलरमध्ये. त्याच्यावर चेसिस नंबर, गाडी नंबर, त्याचं व्हेकल कोणाच्या नावावर आहे, काय ते सगळं टू व्हीलर टू व्हीलर.
आता इथे मी रात्रीचं रुटीन दाखवते. माझं स्वयंपाक झाल्यानंतर मी लागलीच जे पण स्वयंपाक केलेले भांडे असतात लागलीच घासून घेते. तो कितीही उशीर होऊ देत, उद्या संडे असू देत किंवा सुट्टी असू देत, तरी पण घासल्याशिवाय मी झोपत नाही. कारण मग दुसऱ्या दिवशी उठल्या उठल्या ते खरकटी भांडे घासायला मला तर आवडत नाही. कारण लहानपणापासूनच जसं मी माझ्या आईला बघत आलेली आहे, तर ती देखील सकाळी घासत नव्हती, रात्रीच भांडे घासायची. किती पण उशीर झाला तर ती बोलायची की सकाळी निवांत राहतं, रात्री जेव्हा आपण आवरून ठेवतो तेव्हा. तर तिचीच सवय लागलेली आहे मला. तर मी रात्री पूर्ण किचन ओटा सगळं साफ करून आणि आणि सकाळी जेव्हा उठतं तेव्हा आंघोळ वगैरे करून एकदम फ्रेश वाटतं किचन ओटा तसं एकदम स्वच्छ बघितल्यानंतर. आणि जर आपण भांडे तसंच खरकटी ठेवलं आणि सकाळी उठून घासावी म्हटली तर फार कंटाळा येतो. प्रत्येकाचं वेगवेगळं असतं, हे माझं रुटीन मी सांगते आहे.
भांडे आवरून झाले. आता मी लागलीच थोडंसं किचन रूम झाडून एका साईडला कचरा लावते. कोणी कोणी म्हणतात की रात्री झाडायचं नसतं. मी केर बाहेर टाकत नाही आहे, घरातच एका साईडला लावते आणि सकाळी उठल्यानंतर सर्व घर झाडून कचरा डस्टबिनमध्ये टाकून परत फरशी पुसते. फक्त किचन रूम तेवढं कुठे काही सांडलेलं असतं, त्यामुळे एका साईडला कचरा लावून घेते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर तरच लाईक करा आणि माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर माझे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुन्हा असाच एक व्हिडिओ घेऊन. चलो then bye.